नमस्कार, welcome to InfoGod channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल व जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGod 4597 हा चॅनल तुम्ही बघत असाल, यावरील उपासना माहिती तुम्ही फॉलो करत असाल. जे लोक फर्स्ट टाईम InfoGod 4597 हा चॅनल बघतात त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod 4597 हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे व यावर आपण स्तोत्र, मंत्र, ग्रंथपठण घेत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तर व्हिडिओ बघाच, तुम्हाला आज इंटरेस्टिंग टॉपिक ऐकायला मिळणार आहे. तुम्ही दुसरे पण व्हिडिओ बघा ह्या चॅनलवरचे आणि जर तुम्हाला माहिती आवडत असेल, योग्य वाटत असेल तर InfoGod 4597 ह्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही चेक करत राहा. चला तर व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊयात. आता बघा, 20 फेब्रुवारी 2025ला म्हणजेच गुरुवारी संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन आलेला आहे व तुम्हाला ते सगळ्यांना माहिती असेल. माहिती नसेल तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घ्या, त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर आपल्याला गजानन महाराज सगळ्यांना माहिती असतील, नसतील माहिती तर आज तुम्ही फर्स्ट टाइम ऐकत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण ऐका, तुम्हाला त्यांच्याविषयीची थोडक्यात व अत्यंत महत्त्वाची माहिती कळेल. विदर्भामध्ये, महाराष्ट्रातील विदर्भामध्ये बुलढाणा हे शहर आहे व बुलढाण्यामध्ये शेगाव हे छोटंसं खेडेगाव आहे. तर तिथे संत श्रेष्ठ गजानन महाराज प्रकट झाले. प्रकट झाले असं बोललं जातं किंवा अशीच आख्यायिका आहे, कारण त्यांना कुणीही जन्माला आलेलं पाहिलं नाही व तिथले जे लोक आहेत त्यांनी जेव्हा त्यांना पहिल्यांदा पाहिलं तेव्हा ते तरुण यौवन रूपामध्ये होते व त्यांनी दिगंबराचे रूप धारण केलेलं होते. दत्त दिगंबरांच्या स्वरूपामध्ये अत्यंत तेजस्वी एक भव्य दिव्य व्यक्ती लोकांना शेगावमध्ये फिरताना दिसली चिलीम फुंकत व त्या लोकांनी असा अंदाज लावला की ही व्यक्ती प्रकट झालेली आहे दत्त स्वरूपामध्ये व ही दैवी व्यक्ती आहे. अत्यंत त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव प्रसन्न होते, मुद्रा प्रसन्न होती व त्यांच्या मुखामध्ये मंत्र होता, गणगण गणात बोते. हा जो मंत्र आहे त्यांचा अत्यंत फेवरेट, त्यांच्या हृदयाच्या जवळ असलेला मंत्र, ते अखंड नामस्मरण ह्या मंत्राचं करत तो मंत्र ते म्हणत शेगावमध्ये फिरत होते. त्यामुळे तिथल्या लोकांनी कयास लावला की ही जी व्यक्ती आहे ती दैवी व्यक्ती आहे व ती प्रकट झालेली आहे. व तो दिवस होता जेव्हा ते प्रकट झाले तेव्हा माघ वद्य सप्तमीचा तो दिवस होता, म्हणजे आता माघ महिना चालू आहे व यावर्षी माघ वद्य सप्तमी ही 20 फेब्रुवारी 2025ला म्हणजेच येत्या गुरुवारी आलेली आहे. तर त्यानिमित्त आपण सगळ्यांनी गजानन महाराज प्रकट दिन सेलिब्रेट करायचा आहे, उपासना करायची आहे आपल्या गुरुमाऊली गजानन महाराजांच्या चरणी, असं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओद्वारे सांगते.
तर जेव्हा ते फर्स्ट टाइम प्रगट झाले माघ वद्य सप्तमीला, ती तारीख होती 23 फेब्रुवारी 1878 आणि त्यांचं कार्यकाळ हे 1910 साली ऋषीपंचमीच्या दिवशी संपलं, कारण 1910 साली ऋषीपंचमीला त्यांनी संजीवनी समाधी घेतली शेगाव इथे आणि तो दिवस होता 8 सप्टेंबर 1910. म्हणजे 23 फेब्रुवारी 1878 ते 8 सप्टेंबर 1910 हे अवघं 32 वर्षांचं त्यांचं कार्य राहिलं. ह्या 32 वर्षांमध्ये त्यांनी आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण शिकवण दिली मानवजातीला की कसं आपलं आचरण असलं पाहिजे, कसं प्रामाणिक आपण असलं पाहिजे, कसं उपासनेमध्ये आपण मग्न राहिलं पाहिजे, आपल्या गुरूंविषयी संतांविषयी कसा आदर बाळगला पाहिजे, कशी नम्रता बाळगली पाहिजे, अशा अनेक गोष्टी शिकवण आपल्याला संत गजानन महाराज हे देऊन गेलेले आहेत. व अशा गुरूंच्या चरणी, अशा संतांच्या चरणी आपले विनम्र अभिवादन असलं पाहिजे व त्यांना मानवंदना, श्रद्धांजली म्हणून आपण त्यांचा प्रकट दिन सोहळा साजरा केला पाहिजे किंवा ॲटलिस्ट त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन घेतलं पाहिजे. तर यानिमित्त मी तुम्हाला छोटीशी उपासना सांगणार आहे, ती कदाचित तुम्हाला माहिती असेल तरी पुन्हा तुम्ही माझ्याकडून ऐका की 20 तारखेपर्यंत, आजपासून 20 तारखेपर्यंत 3 दिवस बाकी आहेत. तर 18, 19, 20 असं तुम्ही 3 दिवसांचं गजानन विजय ग्रंथाचं पठण करा असं मला तुम्हाला सांगायचं आहे. ह्या ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत, तर प्रत्येक दिवशी 7 असे तुम्ही 3 दिवसामध्ये 21 अध्याय गजानन विजय ग्रंथाचे वाचून काढा किंवा उपासना करा व अत्यंत साधे पद्धतीने करा. फक्त एकच वेळ ठरवा, सकाळची किंवा संध्याकाळची, जी तुम्हाला योग्य वाटेल, व 7-7 असे प्रत्येकी 3 दिवस 21 अध्याय वाचून शेवटच्या दिवशी गुरुवारी म्हणजेच 20 फेब्रुवारी 2025ला जो गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे त्या दिवशी त्याची समाप्ती करा. असं छोटंसं 3 दिवसाचं तुम्ही पारायण करा, तुम्हाला अत्यंत मनशांती लाभेल. संत गजानन महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ महाराज व श्री दत्तगुरूंचा देखील कृपाआशीर्वाद प्राप्त होईल. तुमच्या जीवनातील सगळ्या कटकटी, इडापिडा, शारीरिक मानसिक व्याधी नष्ट होतील. कुठलं संकट असेल किंवा येणार असेल ते टळेल. त्यातून गजानन महाराज आपल्याला सुखरूप बाहेर काढतील, मार्ग दाखवतील. हा अत्यंत प्रभावी व अत्यंत पवित्र असा ग्रंथ आहे व वर्षातून एकदा तो वाचला पाहिजे. तर आता योग जुळून आलेला आहे व अजून प्रकट दिनाला 3 दिवस बाकी आहेत, तर 3 दिवसाचं हे तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पठण करा, उपासना करा, पारायण करा, अत्यंत साध्या पद्धतीने करा. तुमच्याकडे गजानन महाराजांची मूर्ती असो किंवा नसो, त्यांचा फोटो असो किंवा नसो, देवघरात समोर बसा, श्री गणेशांना हळदी कुंकू लावा, फूल व्हा, स्वामींना तुम्ही हळदी कुंकू व्हा, फूल व्हा, हार व्हा, किंवा देवघरात कोणत्याही देवाला तुम्ही हार, फुलं, हळदी कुंकू व्हा, नमस्कार करा व त्यांना संकल्प करून सांगा की 20 तारखेला संत गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे, त्यानिमित्त गजानन महाराजांच्या चरणी एक छोटीशी उपासना म्हणून गजानन विजय ग्रंथाचं पठण मी 3 दिवस करत आहे. ते ह्या ह्या वेळेत करत आहे व रोज 3 दिवस 7 अध्याय मी त्याचे वाचत आहे. तर ते आपल्या सर्व देवांच्या चरणी व संत गजानन महाराजांच्या, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री दत्तगुरूंच्या चरणी रुजू हो व मला योग्य कृपा आशीर्वाद संत गजानन महाराजांचा, श्री स्वामी समर्थांचा व श्री दत्तगुरूंचा मिळो अशी प्रार्थना करायची आहे. व 3 दिवस 18, 19, 20 असं 3 दिवस हे गजानन विजय ग्रंथाचं तुम्ही पारायण करायचं आहे. अत्यंत साध्या पद्धतीने करा. व शेवटच्या दिवशी म्हणजे गजानन महाराज प्रकट दिनी त्यांना छोटासा नैवेद्य दाखवा, जो त्यांचा फेवरेट आहे गजानन महाराजांचा, झुणका भाकर म्हणजे पिठलं भाकर तुम्ही करायचं आहे. भाकरी करायची, पिठलं करायचं, गोडाचा शिरा करा किंवा खीर करा व एवढा छोटासा नैवेद्य तुम्ही गजानन महाराजांना, स्वामींना, दत्तगुरूंना संत गजानन महाराज प्रकट दिनी दाखवायचा आहे. आणि तुम्हाला शक्य असेल तर मंदिरामध्ये गजानन महाराजांचे जाऊन दर्शन घ्या, नाही तर स्वामींच्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्या, जे तुम्हाला शक्य असेल. आणि कारण आपल्याला माहिती आहे की गजानन महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य होते. श्री स्वामी चरित्र सारामृतामध्ये त्यांचा उल्लेख आहे की शेगावीचे गजानन महाराज ह्यांना देखील स्वामींनीच दीक्षा दिलेली आहे, घडवलेलं आहे शिष्य म्हणून. त्यामुळे तुम्ही गजानन महाराजांची उपासना करा, ती स्वामींच्या दत्तगुरूंच्या चरणी पोचते आणि गजानन महाराजांचा आपल्याला योग्य कृपा आशीर्वाद मिळतो. जर तुम्हाला गजानन विजय ग्रंथ वाचणं 3 दिवस त्याचं पारायण करणं शक्य नसेल तर गजानन महाराज प्रकट दिनी म्हणजेच 20 तारखेला गुरुवारी तुम्ही गजानन महाराज बावन्नी हे जे स्तोत्र आहे ते तुम्ही एक पाठी बसून वाचा, त्याला फार वेळ लागणार नाही, 15 ते 20 मिनिटं लागतील. त्यांचं बावन्नी गजानन महाराज बावन्नी हे जे स्तोत्र आहे ते पण तितकंच प्रभावी आहे जितकं गजानन विजय ग्रंथ हा ग्रंथ आहे. तर ते स्तोत्र तुम्ही त्या दिवशी वाचा. शक्य असेल तर तुम्ही गजानन महाराजांची आरती करा, तर स्वामींची दत्तांची आरती करा, ती गजानन महाराजांची चरणी रुजू होईल तसं तुम्ही त्यांना सांगा आरती करताना. काहीच तुम्हाला शक्य नाही आहे तर त्यांचा जो मंत्र आहे प्रभावी मंत्र गणगण गणात बोते, हा मंत्र तुम्ही 101 वेळा पठण करा किंवा मिनिमम 21 वेळा म्हणा गजानन महाराजांच्या प्रकट दिनी म्हणजेच येत्या गुरुवारी 20 तारखेला. आणि हेही शक्य नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही गजानन महाराजांच्या मठामध्ये त्यांच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्या, किंवा तुम्हाला तेही जवळ नसेल तर स्वामींचं किंवा दत्तांचं मंदिर जवळ असेल तर तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या. फक्त त्यांचं तुम्ही नाव घ्या संत गजानन महाराजांचं की आज प्रकट दिन आहे, तर तुमच्या चरणी देखील त्यांच्या नमस्कार, स्वामींच्या, दत्तगुरूंच्या, गजानन महाराजांच्या चरणी नमस्कार, एवढं तरी जाऊन तुम्ही दत्त मंदिरात किंवा स्वामींच्या मंदिरात म्हणाला किंवा गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन म्हणाला तरी देखील चालेल, की तुमचं एक नम्रता, एक श्रद्धाभाव त्यातून सगळा दिसून येईल आपल्या गुरूंना, संत गजानन महाराजांना किंवा श्री स्वामी समर्थांना, श्री दत्त गुरूंना, व नक्कीच त्याचं योग्य फळ तुम्हाला जीवनामध्ये मिळेल. तर अशा प्रकारे अत्यंत साध्या पद्धतीने आपण संत गजानन महाराज प्रकट दिन जो 20 तारखेला गुरुवारी आलेला आहे, माघ वद्य सप्तमीला तो सेलिब्रेट करायचा आहे. हा सोहळा तुम्ही सेलिब्रेट करायचा आहे. आणि तुम्ही जर त्यांचं कंटिन्युअस रेग्युलर उपासना करत असाल तर त्यांच्या मंदिरामध्ये कशी उपासना चालते सामूहिक तुम्हाला माहिती असेल. काही शक्य नसेल तर त्या दिवशी जे गजानन महाराजांच्या मंदिरात सामूहिक उपासना असेल तिथे जाऊन तुम्ही सहभागी व्हा, ते ऐका, जाऊन दर्शन घ्या. शक्य झालं तर तुम्ही शेगावी जे आहे बुलढाण्याला त्यांचं मुख्य ठाण, जिथे त्यांची समाधी आहे, जिथे ते प्रकट झाले तिथे जाऊन दर्शन घ्या. तिथल्या सोहळ्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा, कारण शेगावी तर खूप जल्लोषात उत्साहात त्यांची पालखी मिरवणूक काढून तिथे पारायण करून खूप स्तोत्र मंत्र स्तुती मन उधळून गजानन महाराजांचा प्रकट दिन हा सोहळा साजरा केला जातो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात माहिती पाहिली की संत श्रेष्ठ गजानन महाराजांचा प्रकट दिन कसा आपण साजरा केला पाहिजे. छोटीशी उपासना केली पाहिजे, 3 दिवसाचं पारायण केलं पाहिजे गजानन विजय ग्रंथाचं, किंवा त्याच दिवशी गजानन महाराज प्रकट दिनी एक दिवस बसून तुम्हाला एका आसनावर जरी पारायण करता आलं, ह्या ग्रंथाचं पूर्ण 21 अध्याय वाचता आले, तेवढा वेळ असेल तरी चालेल. नाही तर गजानन महाराज 52 तरी तुम्ही वाचा, आरती तरी करा, किंवा त्यांचा फेवरेट मंत्र जो आहे गणगण गणात भूते हा तरी तुम्ही म्हणा. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल 21 किंवा 101 वेळा एवढं तरी तुम्ही करा. आणि तुम्हाला शक्य झालं तर दानधर्म करा, कुणाला तरी जेवायला बोलवा आणि छोटासा नैवेद्य अर्पण करा जो तुम्हाला शक्य होईल, भाकरी भाजी किंवा शिरा करून. तर अशा प्रकारे आपल्या गुरूंच्या चरणी आपण श्रद्धांजली निस्वार्थी भावाने अर्पण करायची आहे, निस्वार्थी उपासना करायची आहे व आपण नामस्मरणामध्ये, त्यांच्या मंत्रमुग्धतेमध्ये, त्यांच्या अनुभवांमध्ये, त्यांच्या चरित्रांमध्ये, त्यांनी जे जे शिकवण दिली त्यामध्ये आपला दिवस आपण त्या दिवशी घालवायचा आहे, ते चिंतन करून किंवा मनन करून. तर मी तुम्हाला सांगितलं की गजानन महाराज हे स्वामींचे शिष्य होते. जर तुम्हाला काही शक्य नसेल, तुम्हाला येत नसतील गजानन महाराजांची तुम्ही रेग्युलर उपासना केली नसेल, त्यांचं कुठलंही स्तोत्र मंत्र ग्रंथ वाचला नसेल, तर तुम्ही स्वामींची जरी छोटीशी उपासना त्या दिवशी केली तरी चालेल. फक्त उपासना करताना तुम्ही सांगा त्यांना की हे श्री स्वामी समर्थ महाराज, आज संत गजानन महाराज जे की तुमचे शिष्य होते, शेगावीचे गजानन महाराज, त्यांचा प्रकट दिन आहे, तर त्यानिमित्त मी उपासना करत आहे, तर ती तुमच्या व गजानन महाराजांच्या चरणी रुजू करून घ्या व मला माझ्या कुटुंबाला सुदृढ निरोगी जीवन देऊन कृपा आशीर्वाद द्या, आमच्या पाठीशी उभे राहा, असं तुम्ही म्हणायचं आहे. तर मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. तुम्ही नक्की 3 दिवसाची उपासना कराल, कारण अजून 3 दिवस बाकी आहेत गजानन महाराज प्रकट दिनाला. व अशा प्रकारे आजचा कंटेंट आपण एंड करूयात व आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGod 4597 channel. आता बाय बाय, धन्यवाद.